भावा बहिणीचं नातं हे खूपच पवित्र असतं. बहिणीची रक्षा करणे हे भावाचं कर्तव्य असतं, तर भावाचा सन्मान करणे हे बहिणीचं कर्तव्य असतं. रक्षाबंधन दिवशी बहीण आपल्या भावाला प्रेमपूर्वक राखी बांधते. असं तर जगात एकही नातं नाही की ज्या नात्यात उतार चढाव आले नसतील. काही वेळेस वाईट परिस्थिती आपल्या नात्यात दुरावा निर्माण करू शकते. आचार्य चाणक्य यांनी भाऊ बहिणीच्या नात्याबद्दल काही सामान्य मतं मांडली आहेत. भाऊ आणि बहिणीला कठीण काळातही सहारा समजला जातो. जर दोघेही आपलं कर्तव्य निभावत नसतील तर कठीण अडचणी या येणारच. चाणक्य नीतीमध्ये भावा बहिणीच्या नात्यात दुरावा येण्याच्या कारणांबरोबरच काय काय सुधारणा करायला हव्यात याबद्दलही माहिती सांगितली आहे. नंबर 1, मान सन्मान आणि आपलेपण. आचार्य चाणक्य यांच्या म्हणण्यानुसार भावा बहिणीच्या नात्यात मान सन्मान गरजेचा असतो. भाऊ आणि बहीण दोघांमध्येही एकमेकांसाठी आदरभावना असली पाहिजे. पण जेव्हा यात कमीपणा येऊ लागतो तेव्हा नातं कमजोर होऊ शकतं. अशातच एकमेकांचा आदर करणं गरजेचं आहे. नंबर 2, विश्वासाची कमतरता. आचार्य चाणक्य यांच्या नीतिशास्त्रानुसार भावा बहिणीचं नातं हे प्रेम आणि विश्वासावर असतं. खोटेपणावर आधारलेलं कुठलंच नातं फार काळ टिकत नाही. यासाठी भावा बहिणीच्या नात्यात खोटेपणा कधीच नसावा. नंबर 3, प्रेम नसेल तर सर्व व्यर्थ. भाऊ बहीण एकमेकांशी कितीही भांडत असले तरी त्यांच्या प्रेमात कधीच कमी पडता कामा नये, असं आचार्य चाणक्य म्हणतात. जर भाऊ बहीण एकमेकांप्रती प्रेम दाखवत नसतील, एकमेकांना साथ देत नसतील तर अशी नाती ओझं बनू शकतात. नंबर 4, संकटकाळी मदत मिळायला हवी. भावा बहिणीच्या अनमोल नात्याची पारख वाईट प्रसंगातच दिसते. आचार्य चाणक्य यांच्या म्हणण्याप्रमाणे भाऊ आणि बहीण सुखदुःखात एक दुसऱ्यांचा आधार नाही बनले तर त्यांच्या नात्याला काहीच अर्थ उरत नाही. गरज पडल्यावर मदतच करणार नसतील तर अशी नाती काहीच कामाची नाहीत. त्यांनी एकमेकांची हिंमत आणि ताकद बनून भाऊ बहिणींनी एकत्र कायम राहिले पाहिजे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.